नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी कैरीचं लोणचं करणार आहे. लोणचं जेवणाची लज्जत तर वाढवतेच, पण नाश्त्यामध्ये सुद्धा हे सगळ्यांना खूप आवडतं. म्हणजे पोहे, उपमा, सांजा अशा पदार्थांसोबत लोणचं मिळालं तर त्याची मजा काही औरच. लोणच्याचा रंग तर काय मस्त जबरदस्त आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. या लोणच्याचा मसाला आपण घरीच तयार केलेला आहे बरं का. तर हा मसाला कसा करायचा, लोणचं वर्षभर कसं टिकवायचं आणि याचा रंग टिकून राहण्यासाठी यात मी काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका बरं. यासाठी मी या एक किलो राजापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरी घेताना आपण कोणतीही कैरी घेऊ शकतो, फक्त ती आंबट असायला हवी. चांगली आंबट अशी कैरी बघून घ्यायची आहे आणि चांगली कडक कैरी बघून घ्यायची आहे. कैऱ्या सहा ते आठ तास पाण्यात चांगल्या भिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याचा चीक वगैरे असेल तर तो निघून जाईल. या मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेल्या होत्या आणि आता या चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. नंतरच आपल्याला याच्या फोडी करायच्या आहेत. लोणच्याचा मसाला आपल्याला घरीच करायचा आहे. त्यासाठी इकडे मी एक चमचा मिरे घेतलेले आहेत, आठ ते दहा लवंग घेतलेले आहेत आणि मी थोडे मिरे म्हणजे अर्धा चमचा मिरे आणि दोन चार लवंग फोडणीसाठी ठेवले आहेत. दीड चमचा मेथीदाणे, हे मेथीदाणे मी जरा थोडे भाजून घेतलेले आहेत, दोन तीन मिनिट परतून घेतलेले आहेत, म्हणजे ह्यातलं मॉइश्चर निघून जाईल. हे मसाले थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत, ह्याची अगदी बारीक पावडर बनवायची नाही. तर हे मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत आणि याची अशी जाडसर पावडर तयार केलेली आहे. पाव कप बडीशोप, आता ह्यातली अर्धी बडीशोप मी मिक्सर जारमध्ये घालून घेतली आहे आणि ही सुद्धा अशा प्रकारे थोडी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. राहिलेली अर्धी बडीशोप मी फोडणीमध्ये घालणार आहे. पाव लिटर शेंगदाणा तेल, हे तेल आपल्याला लो फ्लेमवर गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि चांगलं धूर निघेपर्यंत तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत इकडे मसाले काढून घेऊया. यासाठी मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यात आपण जो मसाला वाटून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे. पाव कप हळद घेतली आहे, ही सुद्धा टाकून घेऊया. एक वाटी तिखट लाल मिरची पावडर, ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त करू शकता. आमच्या इथे थोडं जास्त तिखट लोणचं आवडतं म्हणून मी एक वाटी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर पाऊण वाटीसुद्धा घेऊ शकता. एक वाटी मीठ घेतलं आहे, वजनी प्रमाणात म्हटलं तर दोनशे ग्रॅम आहे. हे मीठ मी कढईत थोडं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे ह्यात काही मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जाईल आणि लोणचं खराब होणार नाही.
एक वाटी मोहरीची डाळ, वजनी प्रमाणात म्हटलं तर शंभर ग्रॅम. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर मोहरीची डाळ जरा वेळ उन्हात घालून घ्यायची आहे, म्हणजे ह्यातलं मॉइश्चर निघून जाईल. भाजून घेतली तर काय होतं, ह्याचा रंगसुद्धा बदलतो आणि चवसुद्धा बदलते, थोडी कडसर अशी होते. आपण जे लवंग आणि मिरे फोडणीत घालण्यासाठी ठेवले होते ते टाकून घेतले आहेत आणि एक चमचा हिंग घेतला आहे. तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. धूर निघेपर्यंत हे गरम करून घेतलं आहे. ह्यात मी दोन चार मोहरीचे दाणेसुद्धा टाकून बघितले आहेत. सुरुवातीला तेल जास्तच गरम आहे, त्यामुळे आपण फक्त एक पळीभर तेल मिरे आणि लवंग जिथे टाकले आहेत तिथे टाकून घेणार आहोत, म्हणजे लवंग आणि मिरे छान तळले जातील. तेल गरम करून दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि आता ह्यात आपल्याला एक चमचा हिंग घालायचा आहे. हा मी खडा हिंगच घेतलेला आहे, त्याची पावडर करून घेतली आहे. लोणच्यासाठी खडा हिंगच वापरायचा आहे, त्यामुळे लोणच्याला खूप छान अशी चव येते. यातच राहिलेली बडीशेपसुद्धा घालून घेऊया. सुरुवातीलाच तेलात जर हे पदार्थ टाकले तर हे जळून जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण तेल गरम झाल्यावर दोन तीन मिनिटांनी यामध्ये बडीशेप आणि हिंग घालून घेतला आहे. आता थोडं थोडं तेल ह्यावर टाकून घ्यायचं आहे. मोहरीची डाळसुद्धा आपण भाजलेली नाही आहे, त्यामुळे मोहरीच्या डाळीवर तेल थोडं गरम असतानाच घालायचं आहे. तिखटावर सगळ्यात शेवटी तेल घालायचं आहे. तेल कडकडीत गरम असताना तिखटावर टाकलं तर ह्याचा रंग बदलतो, म्हणून हे गार झाल्यावरच तिखटावर घालायचं आहे. थोडं थोडं मिक्स करून सगळं तेल यावर घालून घ्यायचं आहे आणि मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस लोणचं खराब होईल या भीतीने आपण हे लोणचं घरी करत नाही, पण जर काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपलं लोणचं वर्षभरसुद्धा अगदी छान टिकतं किंवा संपेपर्यंत हे अजिबात खराब होणार नाही. मसाला बनवण्यासाठी आपण जे पदार्थ वापरणार आहोत ते सर्व चांगले सुकवून घ्यायचे आहेत. म्हणजे मीठ भाजून घ्यायचं आहे, मोहरीची डाळसुद्धा उन्हात थोडी सुकवून घ्यायची आहे किंवा पॅकेटमधली वापरायची आहे, जेणेकरून त्यात मॉइश्चर नसेल. लोणचं बनवताना ह्याला कुठेही पाण्याचा हात लागायला नको, म्हणजे आपण यासाठी जे भांडे वापरणार आहोत ते चांगले कोरडे असायला हवे. चमचा, परात किंवा आणखीन आपण जे भांडे वापरू ते चांगले कोरडे असायला हवेत. राहिलेलं सर्व तेलसुद्धा मी घालून घेतलं आहे आणि मसाला छान मिक्स करून घेतला आहे. आपला हा लोणच्याचा खार आता तयार आहे. आहे ना हा लोणच्याचा मसाला बनवायला अगदी सोपा.
आता हा लोणच्याचा खार चांगला गार होऊ द्यायचा आहे. कैऱ्यासुद्धा पूर्ण सुकलेल्या आहेत, ह्याला जराही पाण्याचा थेंब लागलेला नाही. आता ह्या कैऱ्या आपण चिरून घेऊया. तुमच्याकडे जर मोठा विळा असेल तर त्यावर तुम्ही ह्या कापून घेऊ शकता. मी ह्या राजापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे एक किलोमध्ये ह्या फक्त दोनच कैऱ्या आलेल्या आहेत. तुम्ही यासाठी कोणतीही कैरी वापरू शकता, गावठी कैरीसुद्धा घेऊ शकता. कैरी आपल्याला अशा प्रकारे दाबून बघायची आहे. ही जर नरम असेल तर साईडला ठेवायची आहे. नरम किंवा पिकलेली कैरी जर घेतली तर लोणचं हमखास खराब होणार आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या कडक आणि कच्च्या कैऱ्या पाहून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे फोडी करून घेते आहे. मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या फोडी लहान मोठ्या करू शकता. हे लोणचं मी विदर्भ पद्धतीने करते आहे, त्यामुळे कैरीच्या फोडी करून झाल्यानंतर ह्या सुकवायची अजिबात गरज नाही. लगेचच आपण ह्याचं लोणचं तयार करणार आहोत. कैरीच्या फोडी न सुकवता सुद्धा हे लोणचं वर्षभर अगदी सहज टिकतं. कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत. इकडे आपण जो लोणच्याचा खार करून घेतलेला होता तो सुद्धा छान गार झालेला आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच ह्यात आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. हा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्यात कैरीच्या फोडी घालून घेऊया. कैरीच्या फोडी आता मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व फोडींना मसाला अगदी व्यवस्थित लागायला हवा. एक किलो कैरीसाठी आपल्या मसाल्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. हेच प्रमाण जर घेतलं तर आपलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. यात तेलाचं किंवा तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालू शकतं, पण मिठाचं प्रमाण मात्र व्यवस्थितच असायला हवं. मीठ आणि कैरीचा आंबटपणा हेच यात प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. लोणचं मिक्स करून तयार आहे. आता सध्या आपल्याला हे जरी कोरडं वाटत असलं, म्हणजे ह्यात तेलाचं प्रमाण जरी कमी वाटत असलं तरी हरकत नाही. याला नंतर हळूहळू आपोआप तेल सुटायला लागतं. लोणचं भरण्यासाठी मी ही काचेची बरणी घेतलेली आहे. ही उन्हात चांगली सुकवून घेतलेली आहे. आता ह्यात पाव चमचा मीठ अशा प्रकारे थोडं भुरभुरवून घ्यायचं आहे, म्हणजे लोणच्याला बुरशी लागणार नाही. आता ह्यात लोणचं भरून घेऊया. लोणचं भरण्यासाठी जी चिनी मातीची किंवा काचेची बरणी वापरणार आहोत ती चांगली कोरडी सुकवून घ्यायची आहे. बरणीला झाकण लावून अशा प्रकारे एखादा सुती कपडा बांधून घ्यायचा आहे. आता ही बरणी चांगल्या हवेशीर आणि थंड अशा ठिकाणी ठेवायची आहे. लोणच्याला एक दिवस झालेला आहे आणि आता बघा ह्याला किती छान तेल सुटलेलं आहे. मस्त रंगसुद्धा खूप छान आलेला आहे.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यात चवीसाठी मी पाववाटी गूळ घेतला आहे, हा घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर चव आवडत नसेल, गुळाची चव आवडत नसेल तर ह्यात तुम्ही साखरसुद्धा घालू शकता किंवा गूळ आणि साखर हे स्किपसुद्धा करू शकता. सुरुवातीला तीन चार दिवस हे लोणचं दिवसातून एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला हे लोणचं आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.